करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्र उत्सव सोमवारपासून सुरू झालाय. देवी दर्शनासाठी स्थानिक भाविकांबरोबरच पर्यटक भाविकांची गर्दी प्रचंड वाढतीये. अशावेळी मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांना भिकारी, तृतीयपंथीय आणि भटक्या कुत्र्यांचा उपद्रव सहन करावा लागतोय. त्यातून एक प्रकारे मंदिर परिसराचं पावित्र्य हरवून गेलंय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं रोज भक्तिभावानं दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत. तर सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू असल्यानं दररोज 1 लाखाहून अधिक भाविक Kolhapur आत येतात. त्यातून अंबाबाई मंदिर परिसर गर्दीनं गजबजून गेलाय. पण सध्या मंदिर परिसरात भिकारी, तृतीयपंथी आणि भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. मंदिराच्या चारही बाजूच्या प्रवेशद्वाराजवळ अनेक भिकारी किंवा भिक्षेकरी ठाण मांडून बसले आहेत. त्यामध्ये महिला भिकाऱ्यांची संख्या अधिक आहे. या महिला भिकारी कमरेला लहान मुलं बांधून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकासमोर पैसे मागण्यासाठी हात पसरतात. त्यांच्या कडेवर असणारी लहान बालकं बऱ्याचदा झोपेच्या अधीन झालेली असतात. त्यामुळं त्या अजाण बालकांना औषध तर दिलं जात नाही ना, अशी शंका मनाला चाटून जाते. काही भिकारी महिला तर भाविकांच्या अक्षरशः मागे लागतात. जोपर्यंत हातात पैसे पडत नाहीत तोपर्यंत भाविकांचा अक्षरशः पाठलाग केला जातो. या भिकाऱ्यांच्या जोडीला काही तृतीयपंथीयांचा उपद्रवही भाविकांना सहन करावा लागतोय. शिवाय अंबाबाई मंदिर परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर प्रचंड वाढलाय. नागरिकांना त्यांच्यापासून बचावात्मक पवित्रा घेऊन सावधपणे चालावं लागतंय. एकूणच मंदिर परिसरातील या समस्या दूर व्हाव्यात अशी मागणी भाविकातून पुढे आली आहे.